माझे नाव स्वरूप सतीश आल्हाट. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे. माझा विषय मी शेतकरी बोलतोय. पुन्हा पुन्हा तीच चर्चा, प्रश्न काही सुटत नाही. पुन्हा पुन्हा तीच चर्चा, प्रश्न काही सुटत नाही. गोळा बेरीज करूनही हातात काही उरत नाही. गोळा बेरीज करूनही हातात काही उरत नाही. आयुष्याचं शेत माझ्या आसवांनी ओलतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. दिवसभर मातीत राबून तुम्हाला देतो सोन्याचा घास. दिवसभर मातीत राबून तुम्हाला देतोय सोन्याचा घास. नका करू त्यातही बार्गीन, घेताना भाजी अन धान्यांची रास. नका करू त्यातही बार्गीन, घेताना भाजी अन धान्यांची रास. घरची परिस्थिती बेताचीच, घरची परिस्थिती बेताचीच, म्हणून सावकाराकडनं कर्ज घेतोय. जुगाराचा डाव असतो अशी शेती करतोय. जुगाराचा डाव असतो अशी शेती करतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. चोवीस तास काम मला उत्सव असो वा सण. चोवीस तास काम मला उत्सव असो वा सण. थकून जातं शरीर पण थकत नाही मन. थकून जातं शरीर पण थकत नाही मन. थकत थकत नाही. पुन्हा नैराश्याच्या मातीत आशेचं बीज पेरतोय. पुन्हा पुन्हा नैराश्याच्या मातीत आशेचं बीज पेरतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. नशिबाची फुलं समजून काट्यावर चालतोय. नशिबाची फुलं समजून काट्यावर चालतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. कितीही केली नव्याने सुरुवात, पर परत नशिबात परत तेच अतिवृष्टी आणि कोरडा दुष्काळ. शेतात चांगलं पीक आलंच तरी पाहिजे तसा बाजारभाव मिळत नाही आणि बाजारभाव असेल तेव्हा पीक चांगलं येत नाही. मागे कोरोना काळात आपण डॉक्टर लोकांचे आभार मानले, पोलिसांचे आभार मानले, कारण ते सगळ्यांसाठी झटत होते. हा जगाचा पोशिंदा सुद्धा अहोरात्र शेतात झटत होता ना, म्हणून तर आपल्या आपल्या ताटात अन्न पोहोचत होते. त्याचे मानले का हो कोणी आभार? त्याची त्याच्या कष्टाची किंमत कोणालाच नाही. त्याच्याकडून भाजी घेताना तुम्हाला डिस्काउंट हवा असतो आणि हॉटेलमध्ये जेवल्यानंतर तुम्हाला वेटरला टिप द्यायला भारी वाटतं. मुला मुलींचे लग्न ठरवताना त्यांना मुलगा शेतकरी नको, मुलगा सरकारी नोकरीवाला पाहिजे, त्याला भरपूर शेती पाहिजे. शेतकऱ्याची लाज वाटते तुम्हाला? शेतकऱ्याच्या जीवावर एक भारत एक कृषीप्रधान देश आहे. गर्व आहे मला मी शेतकरी असल्याचा, अभिमान वाटतो मला भारत मातेचा आणि शेतीचा.
डॉक्टरांच्या मुलाला डॉक्टर व्हावंसं वाटतं, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर बनतो, एखाद्या व्यावसायिकाचा मुलगा व्यावसायिक बनतो, पण परंतु अशा व्यथेमुळे शेतकऱ्याच्या मुलाला शेतकरी व्हावंसं वाटत नाही. होय, मी शेतकरी बोलतोय. आपला साधं जग चंद्रावर जायचा विचार करतोय आणि बुरसट विचारांचा समाज शेती विकतोय. ती चंद्रावर जाय राहायचं असेल तर तिथे आधी जीवसृष्टी निर्माण करावी लागेल, म्हणजे तिथे शेतीसुद्धा करावी लागेल ना. तिथे जीवसृष्टी निर्माण केली नाही तर तिथं खाणार काय? तिथली दगड माती. होय, मी शेतकरी बोलतोय. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.